ब्रह्मचारिणी देवी हे देवी दुर्गेच्या 9 रूपांपैकी दुसरे रूप आहे. या देवीला नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी देवी ज्ञान, तपस्या आणि आत्मनियमनाचे प्रतीक आहे. तिच्या कथेचा मुख्य भाग तिच्या तपाच्या मार्गातील बलिदान आणि समर्पणावर आधारित आहे. कथेची सुरुवात देवी सतीच्या जन्माने होते. सती ही राजा दक्षाची कन्या होती आणि तिचे विवाह भगवान शिवासोबत झाले होते. परंतु राजा दक्ष आपल्या जिज्ञासा आणि अहंकारामुळे भगवान शिवाला मान्य करत नव्हता. एक दिवशी राजा दक्षाने एक भव्य यज्ञ आयोजित केला, ज्यामध्ये भगवान शिवाला निमंत्रण दिले नाही. सती आपल्या पती शिवाच्या अनुपस्थितीत या यज्ञात जाण्यासाठी उत्सुक होती. ती आपल्या पतीला सोडून यज्ञात गेली. तिथे तिने आपल्या पित्याच्या अपमानाची चर्चा ऐकली, ज्यामुळे ती दुःखित झाली. सतीने यज्ञाच्या अग्नीत आत्मदहन केले. सतीच्या या आत्मदहनामुळे भगवान शिव अत्यंत दुःखी झाले. त्यांनी तात्काळ तिला परत आणण्यासाठी तळपत्या ज्वाला उगविल्या. शिवाने सतीच्या आत्म्यास पुन्हा जीवन दिले, परंतु त्या आत्म्याला दुसऱ्या जन्मात जन्म घेण्याचा निर्णय घेतला. सतीने दुर्गा म्हणून पुनर्जन्म घेतला आणि या जन्मात ती ब्रह्मचारिणी देवी म्हणून प्रसिद्ध झाली. तिचे जीवन तपस्या आणि श्रद्धेने भरलेले होते. ती आपल्या पुढील जन्मात भगवान शिवाला पुन्हा मिळवण्यासाठी कठोर तप करणार होती. ब्रह्मचारिणी देवीने अत्यंत कठोर तपस्या सुरू केली. ती आपल्या तपाच्या मार्गावर एकटीच निघाली. ती हिमालय पर्वताच्या वरच्या भागात गेली आणि तिथे ती अगदी साध्या जीवनात राहू लागली. तिच्या तपाशी संबंधित अनेक परंपरा आणि विधी तिने अनुसरले. ती अन्न, जल न घेता तासोनतास ध्यान करीत असे. तिची श्रद्धा, समर्पण आणि तपस्या यामुळे सर्व देवता प्रभावित झाले. देवता साक्षीदार होते की ब्रह्मचारिणी देवी किती प्रामाणिक आणि दृढनिश्चयी आहे. तिची तपस्या सर्व जगाला प्रेरित करीत होती. एक दिवस ब्रह्मचारिणी देवीच्या तपाने भगवान शिवास जादू केली. शिव स्वतः तिला दर्शन देण्यासाठी आले. भगवान शिव तिच्या समोर प्रकट झाले आणि तिच्या तपाच्या बलिदानाचे कौतुक केले. त्यांनी तिला आश्वासन दिले की ती त्यांची पत्नी समान होईल. ब्रह्मचारिणी देवीने आनंदित होत त्यांना प्रणाम केला आणि त्यांच्या आशीर्वादाने तिचे सर्व इच्छित लक्ष्य गाठले. ब्रह्मचारिणी देवीच्या तपामुळे जगाला शांती, ज्ञान आणि प्रेमाची आवश्यकता लक्षात आली. तिच्या उपासना आणि साधना यांनी अनेक भक्तांना जीवनात यश, आनंद आणि शांती मिळविण्यासाठी प्रेरित केले. तपस्येची महत्ता शिकवणारी देवी ब्रह्मचारिणी भक्तांना सांगते की जीवनात धैर्य, आत्मनियमन आणि श्रद्धा हे सर्वात महत्त्वाचे आहेत. तिच्या उपासनेद्वारे भक्त आपल्याला जीवनातील अडचणींवर मात करून स्वप्न गाठण्याची प्रेरणा मिळवतात.
ब्रह्मचारिणी देवीची आराधना केली जात असताना भक्त तिच्या शक्तीच्या प्रतीकात समर्पण दर्शवतात. त्यांनी उपवासी राहून, ध्यान करून, मंत्र जप करून तिला प्रार्थना केली आहे. या दरम्यान ती भक्तांना शांती, ज्ञान आणि यश प्राप्त करून देत आहे. तिच्या कृपेने भक्तांना जीवनातील सर्व आव्हानांवर मात करता येते. ब्रह्मचारिणी देवी भक्तांच्या हृदयात एक अनोखा स्थान निर्माण करते, जी त्यांना जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर समर्थन करते. तिला मनात ठेवल्यास कोणतीही अडचण किंवा संकट भेदक नाही. अशा प्रकारे ब्रह्मचारिणी देवीची कथा एक शक्तिशाली प्रेरणा आहे, जी भक्तांना त्यांच्या ध्येयांपर्यंत पोहोचण्यासाठी धैर्य आणि प्रेरणा देते. तिच्या तपस्येच्या मार्गाने भक्तांनी आपल्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवले आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या उपासनेचा संदेश आहे, साधना आणि विश्वासाने कोणतीही अडचण पार केली जाऊ शकते. तिच्या कथेने भक्तांना धैर्य दिले आहे की त्यांचे ध्येय गाठण्यासाठी त्यांनी कधीही हार मानू नये. आज ब्रह्मचारिणी देवीच्या पूजेची महत्ता संपूर्ण भारतभर मानली जाते. विशेषतः नवरात्रीच्या काळात भक्त तिची आराधना करून तिच्या कृपेने शांती, समृद्धी आणि यश मिळवण्याची प्रार्थना करतात. तिच्या अनंत कृपेचा लाभ घेण्यासाठी भक्त तिच्या चरणी नतमस्तक होतात, कारण ती एक अद्वितीय शक्ती आणि प्रेरणादायक तत्वे आहे.